सोलापूरच्या रामवाडी भागातील चर्चच्या मागील मोकळ्या मैदानात काही दिवसांपासून नागरिकांना अर्धवट जळलेली औषधे दिसत होती. ही माहिती आकाश बेरे या तरुणाने जनक्रांतीला कळवल्यानंतर तात्काळ खुलासा करण्यात आला. घटना लक्षात येताच महापालिकेच्या आरोग्य अधिकारी राखी माने यांच्याशी संपर्क साधून त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश दिले गेले. आरोग्य अधिकाऱ्यांनी यावर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. मैदानावर नियमितपणे मुले क्रिकेटसाठी येतात, तर लाफ्टर क्लबमधील वयस्कर नागरिक येथे फेरफटका मारतात. त्यामुळे ही घटना परिसरात नागरिकांच्या निदर्शनास आली.
रामवाडी येथील चर्चच्या मागे असणाऱ्या मैदानामध्ये आपण पाहू शकता की लाखो रुपयाची औषधे इथं जाळण्यात आली होती. काल इथे औषधाचा ढिगारा होता, गोळ्यांचा ढिगारा होता आणि इंजेक्शन जे एक्सपायर झाले होते असा ढिगारा इथं काल होता. पण आज तुम्ही पाहू शकता की या ढिगाऱ्याला जाळून त्याचं विल्हेवाट लावण्यात आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा ढिगारा जो होता तो महानगरपालिकेने जाळलाय की कोणत्या दुसऱ्या अधिकाऱ्याने जाळला हे माहीत नाहीये. याबद्दल तुम्ही बघू शकता की काल इथं कमीत कमी 25 ते 50 लाखाचे औषधाचे पोते होते, पॅकिंग होते आणि खूप साऱ्या औषधाच्या इथं पोते भरून टाकण्यात आले होते आणि काही माल इथं झाकून ठेवण्यात आला होता. आणि तुम्ही आज तोच ढिगारा पहा, इथं जाळण्यात आलेला आहे आणि इंजेक्शनचे तुम्हाला बाटल्या पण दिसतील आणि औषधाच्याही बाटल्या दिसतील की जे जाळून विल्हेवाट लावण्यात आली आहे. याबद्दल आम्ही आरोग्य अधिकारी राखी माने यांना काल कॉल केला असता त्यांनी यावर तात्काळ कारवाई करू असे आश्वासन दिले होते. आणि आज आम्ही जेव्हा राखी माने यांना भेटायला गेलो त्यांनी आम्हाला सांगितलं की एक मेडिकल होती, त्यांनी नाव घेण्यास टाळाटाळ केली आणि त्यांनी सांगितले की या मेडिकलवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि खूप मोठा असा दंड लावलेला आहे. मी संतोष कासे, Jankranti News, सोलापूर.